नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मस्त मस्त आणि मजेतच राहा. आज आहे बारा सप्टेंबर, आज आहे माझ्या मम्मीचा वाढदिवस. त्याच्या निमित्ताने मी जरा तिला काहीतरी एक स्पेशल गिफ्ट, कारण पन्नासवा आज तिचा वाढदिवस आहे. पन्नास वर्ष झाली तिला. पन्नास वर्षात म्हणजे तिने खूप काही हे सहन केलं असेल किंवा त्रास म्हणजे कष्ट केले आहेत, खूप संघर्ष केला आहे, तो मी बघितला आहे. पण तिच्यासाठी मला काहीच करता आलं नाही आणि ह्यापुढे करता येईल मला असं वाटते. कमी करू शकते थोडंफार का होईना, पण मी तिच्यासाठी करणार. थोडंसं असेल पण ते तिच्यासाठी खूप असेल. म्हणून मी आज विचार केला होता की तिला प एक साडी गिफ्ट करावी छान अशी, किंवा काही दागिने असं गिफ्ट करता येतील ते मी बघते. आम्ही मी आरवी आणि आई चाललो आहोत शॉपिंगसाठी. तिला आमच्या आई साड्यांचा चॉईस पण त्यांचा खूप छान असतो, त्यां त्याच्यामुळे मी त्यांना घेऊन जाते. बघूयात पन्नासवा बड्डे तिचा कसा सेलिब्रेट करता येईल. वाढदिवस आहे, आयुष्यात कधी परत पन्नासवा वाढदिवस येत नाही, म्हणून तिच्यासाठी गिफ्ट घ्यायला चालले. स स्टेशनला जाते मी आणि आ- आई आणि ही छोटीशी आरू <laughs> आम्ही तिघी जातोय. आईचा चॉईस खूप छान असतो म्हणून म्हटलं आम्ही जरा जाऊन येतो, बघून येतो, तिला तेवढंच बरं वाटेल. म्हणजे मला अजून काही, अजून मी सध्या कामाला पण नाही आहे, त्याच्यामुळे मला तिला काही देता पण येत नाही आहे. पण मी ह्यापुढे काहीतरी तिला का होईना थोडंसं गिफ्ट नक्की देईन. मला असं विश्वास आहे माझ्यावर की मी करू शकते. आणि उद्या स्पेशल दिवस माझा आहे, उद्या माझा बड्डे आहे. सो ह्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. जेव्हा मी व्हिडिओ सेंड करेन तेव्हा तुम्ही मला शुभेच्छा द्यालच ही मला खात्री आहे. बघूयात पुढे कसं शॉपिंग करतो ते मी तुम्हाला दाखवते.
अभी इसमें देखो डिजाइन
दे बाबू जरा थांब. अरे कापत नाही, हे तर कापू दे मला.
बाबू बाजूला हो, बाबू बाजूला हो, आरू श्रीषा.
साईडने घे. अरे असं नको धरू, व्यवस्थित धर.
असं कापू दे, कापायला तिथे.
जरा ह्याचा पण व्हिडिओ काढता ये लवकर इकडे. व्हिडिओ का
गजरा घालतात.
श्रीशाला मला
आपण परेलो
परेजू रोटी.
उद्या घालेल. असं नको करू बाबू, जा आईकडे बस, जा जा माझे जा जा बाप्पा तुम्ही बाजूला, तुमचं गिफ्ट घेऊन बसा.
ये केक कापायला.
आणि चटणी.
काय?
हे जानूला स्विच माहिती नव्हतं म्हणून
आणि हे की जानू माचीस नाही तू.
ग पंखा तिकडचा.
ते असं हा झालेला आहे पंखा
अरे सुर्वे व्यवस्थित समोरून काढा ना, माझ्या पाठून काढा ना व्हिडिओ.
बरोबर, मी समोरूनच चांगला काढतो एकदम. हे जान्हवी, हे काढतो.
नाही बघू द्या. जानू माझ्या अशा पाठून काढू, ते लोक दिसतील.
कशाला दिसतंय तो.
यो यो पहिलेच फुटते.
अगरबत्ती पण पहिलीच फुकून टाकते.
सोनू, आरवी.
थांब बाबू थांब.
थांब शिशा थांब.
सोनू थांब थांब,
सुशा थांब.
ती गचकली बघ.
तुला सांगणार, थांब बाबू.
बाबा ठेवा गिफ्ट खाली, हिला घ्या, हिला घ्या.
हं?
पटकन फुकायचे, धरा ना पंखा लावायला
थांब शिशा थांब थांब बाबा आता थांब.
थांब.
मी पंखा लावला.
धरा.
कडी कडी.
दे.
हम्म. गरम झालं, कडी नको.
बस बस.
चला आरू फुका फुका
शू.
फुक फुक बाबू, सोनू फुक.
फुक फुक.
Happy birthday.
Happy
To you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you.
का Sonu का
ये
तुझा आधी थांब.
दोघांनी एक
दे इथं. तू काप ना जरासा. ऐ. हम्म. माझ्या तोंडात घालू नको, गुटखा आहे. हा कर.
आरवी लपली गेली.
हम्म?
तिला नका भरू, नका भरू.
जर असं लावा तोंडाला.
थांब, लाव बाबू.
नको नको, उलटी करे.
बस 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 बस.
अरे अगं लागलाच नाही ग.
तिला हिला द्या, हिला द्या, त्यांना द्या तिला.
आणि त्याला दे. ना आले मध्ये बाबू, ना ना ना.
नाही नाही ए बाय बाय, इकडे बघ, इकडे बघ, मम्मीकडे बघ.
द्या द्या इकडे.
नको तिला, तिला ते चॉकलेट गोल आहेत ना ते पाहिजे असेल. पप्पा आता तुम्ही तुमचं गिफ्ट द्या.
जा ना ये.
बाजूला वा.
मी पण तुम्हाला भरवते.
खोलू, काढून खोलू काय?
ओ हा बाबा आबा.
हा
हा
ओ ओ,
थांबा, जान्हवीला भरतो मग घेते मी.
ओ, ओ.
काय आला एवढा तर जानू? जानू हात काढ भाऊ, हात काढ.
कसं द्यायचं
असं ठेवा.
हा ठेवा.
अरे वा पैठणी, ये होम मिनिस्टर.
आ.
वा वा वा, छान छान छान.
आता इथे?
ओ
काढ फोटो काढ असा.
फोटो ना, व्हिडिओचा आहे, व्हिडिओचा. हा चला झालं.
आता माझं गिफ्ट, माझं गिफ्ट बंद करा.
इकडे बघ भाऊ, इकडे बघ. हा हा ठीक आहे.
पाठी हो वाटलं.
रात्री बोटा गेलो.
पप्पा पंखा लावा ना.
आणि कुठला? अरे तो ना लागत त्याचा.
अगो तिला तोच पाहिजे कधीपासून. अरे काढू, तिला अनबॉक्सिंग करायचा होता.
पण देऊ नको करू.
नको मला द्यायची काय, तुम्ही पण खोललात कशाला? तिला मी त्यासाठीच आणलेलं की हा गिफ्ट माझ्या गाभो ग.
शिशा.
नाही बंद करणार.
हात बना हो, आणा ना कपडा.
नाही साडी खराब.
तो केक पळवला नाही, आता तू खाणार.
मला पण काका चॉकलेट. अयो.
थांब थांब जरा. मला उघड. ए उलटा. कसं आहे गिफ्ट?
मस्त आहे.
दोन लाखाचा केक आहे.
घालून दाखव आता, घाला.
रिअल रिअल गोल्ड आहे.
घाल.
स्वर्ग म्हटला स्वर्गातला.
वामन हरी पेठे.
नाही मामा पेटे की साडी,
स्वर्गाचे सुंदर.
हमारे पेटे की शूटर.
असं का?
माझ्या लेकीने आणलंय हा गिफ्ट.
अरे बापरे, दोन लाख रुपये दिले.
पैठणी माझ्या साहेबांनी आणल्या.
हे बिल देस तो मग तो काय झालं तर इकडेच ते नाही.
हा काय झाला तर मला सांग. फक्त याच्या हा घातला असता परफ्यूम मारू नको. असा होऊन जाईल.
कट्टी घेतली, बोललात नाही तुम्ही. हा.
आलो परत आम्ही आमच्या घरी. चला bye bye
पादे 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 लवकर पादे पादे लवकर पावडर चॉकलेट.
bye bye, good night, good night. भेटूया मग नेक्स्ट व्लॉगमध्ये, उद्याच्या व्लॉगमध्ये, कारण उद्या स्पेशल आहे काहीतरी. काय बोलते जानू?
तुझा birthday.
Thank you so much. चला बाय बाय. श्रीषा बाय कर, बाय कर, पा दे पा.
बाय कर बाबू, बाय कर. बाय.